नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला सर्वांच्या आग्रहास्तव आपण केलेल्या कमेंट्स, Call याची दखल घेऊन आपण या ठिकाणी रेकॉर्डेड बॅच जी आहे मॅनेजमेंट अकाउंटची ती या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. ॲप्लिकेशनमध्ये ती बॅच या ठिकाणी लॉन्च आहे, पेड बॅच आहे. हजार रुपये भरून तुम्हाला ती बॅच घ्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांनी कमेंट्स केलेले आहेत किंवा ज्यांना हे बॅच हवे आहेत त्यांनी ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे आणि ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. ॲप्लिकेशन कुठून डाउनलोड करायचं आहे तर आपल्याकडे प्ले स्टोअर नावाचं एक ॲप्लिकेशन असतो, त्यामध्ये जायचं आहे. त्यामध्ये जाऊन नवदीप कॉमर्स क्लासेस बघा, उजव्या साईडला एक लोगो दिसतोय तुम्हाला स्क्रीनवरती, त्या लोगो म लोगोसारखं ॲप्लिकेशन आपलं आहे, तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे आणि त्यामध्ये स्टोअर नावाचा ऑप्शन आहे, त्या स्टोअरमध्ये जर तुम्ही गेलात तर त्यामध्ये मॅनेजमेंट अकाउंटिंग नावाचा तुम्हाला या ठिकाणी कोर्स अवेलेबल दिसेल. तो कोर्स तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करायचा आहे. ज्यांना खरेदी करायचा असेल त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करताना अडचण आली किंवा डाउनलोड करताना नाही आलं तर माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे आणि ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा देतो आहे, तिथून तुम्ही ती लिंक डाउनलोड करू शकता. ठीक आहे. अजून काय अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे किंवा माझा Call नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही मला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.